भेटून राहिली कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगी साठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिले असेल एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या मायासारख्या पोट्याला भेटत नाही ते नोकरीवाल्याला भेटते आणि दोन नंबरची पोरगी कोणाला भेटते ज्याच्यावर पानठेला आहे एखादा धंदा आहे किराणा दुकान आहे पानठेला चालवते अशा माणसाला दोन नंबरची पोरगी डोंगरी डांबडी भेटते <laughs> आणि तीन नंबरचा जो गाय राहिला शिवला हाबळली पोरगी शेतकऱ्याच्या पोटाला भेटते म्हणजे राहिलं नाही आहे ते म्हणजेच निघत राहते माय इल्लू पिल्लुन त्याच्या पोटी बांधणाऱ्याच पिल्लू असच <laughs> कार्यक्रम आहे आपला सगळा म्हणून जरा तुम्ही वादग्रस्त विधान समोर आलेला त्यांनी महिलांच्या सौंदर्यावरून का केली आहे तुमची काय प्रतिक्रिया आश्चर्य वाटलं की ज्या ठिकाणी अजितदादाचा लाडक्या बहिणीचा कार्यक्रम होतो त्याच ठिकाणचे आमदार इतके अपशब्दांमध्ये महिलांकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन आहे महिला ही जननी आहे त्यांना तुम्ही कॅटेगराईज करू शकत नाही ती संसार चालवत असते जिच्या हातात पाळण्याची दोरी ती सं जगाला उद्धारी असं आपण म्हणत असतो राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे हे शब्द आहेत तुम्ही जिथं महिलांच्या मतांसाठी तुम्ही जीवाचं रान करून राहिले तिथं प्रकारे कॅटेगराईज करून तुम्ही महिला जननीचा आपला अपमान करून राहिले म्हणजे तुमची मानसिकता काय आहे हे समजतं आहे महिला काय उपभोगायचं साधन आहे का अशा प्रकारे तुम्ही कॅटेगराईज कसे करू शकतात तुमची मानसिकता इथं दर्शवते आहेत अजितदादांनी आणि सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या आमदारांना कंट्रोलमध्ये ठेवावं ह्या प्रकारचं महिलांचं कॅटेगरायझेशन कोणीच खपवून घेणार नाही आणि तुम्ही जर संसारामध्ये या सगळ्या गोष्टी करत असाल तर मग संसार आणि समाज तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही